लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात हजरत सैलानी बाबा यांच्या उर्सनिमित्त कव्वालीचा जंगी मुकाबला होणार आहे. शहरातील फुलंब्री सिल्लोड रोडवरील दरीफाटा परिसरातील हजरत सैलानी बाबा यांचा सालाबादप्रमाणे याही वर्षी संदल मिरवणूक, उरूस आणि कव्वालीचा जंगी मुकाबला होणार आहे. यात दिनांक 31 मार्च सोमवार रोजी रात्री 8 वाजता शहरातील देशमुख यांच्या घरापासून संदल मिरवणूक निघणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 एप्रिल मंगळवार रोजी उरूस साजरा होणार आहे. उरूसच्या दिवशीच दर्गा परिसरात 1 एप्रिल रोजी मशहूर गायिका कव्वाल सना रंगीली औरंगाबादकर आणि प्रसिद्ध कव्वाल राजिक आलम चिश्ती खानदेश जळगाव या दोघांचा कव्वालीचा मुकाबला होणार आहे. या उरूस निमित्त आयोजन समितीचे अध्यक्ष शेख जमाल, उपाध्यक्ष शेर खान, मुनाफ पटेल, सचिव जावेद खान, सहसचिव आकाश तारू, कोषाध्यक्ष कलीम कुरेशी, कार्याध्यक्ष शिवाजी रसाळ, उपकार्याध्यक्ष भागीनाथ नागरे, सरचिटणीस निसार पठाण, उपसरचिटणीस अलीम शेख, उपकोषाध्यक्ष भाऊसाहेब शेजूळ, संघटक सुनील सरोदे, प्रसिद्धी प्रमुख शाहरुख पठाण, उपसंघटक शोहेब कुरेशी, मुजावर जाकीर शहा या सर्वांतर्फे दर्गाच्या कार्यक्रमात हजर राहण्यासाठी विनंती करण्यात आली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.